ज्ञानेश्वर महाराज आणि वंदनीय राष्ट्रसंत श्री तुकडोजी महाराज यांच्या संयुक्त पुण्यतिथीनिमित्त भव्य विदर्भस्तरीय भजन स्पर्धेचं आयोजन करण्यात आले. येत्या 15 नोव्हेंबर 2025 रोजी शनिवारी रात्री 8 वाजता लाखांदूर इथल्या द्वारकाधीश चौकातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा नंबर 1 इथं ही स्पर्धा होणार आहे. या भजन स्पर्धेची पुरुष गट प्रवेश फी 701 रुपये असून एकूण 9 पारितोषिकं ठेवण्यात आलेत. त्यातलं पहिलं बक्षीस 21,001 रुपयांचं असणार आहे. तर महिला गट प्रवेश फी 501 रुपये असून प्रथम पारितोषिक 11,001 रुपये असणार आहे. महिला गटासाठी एकूण 5 पारितोषिकं ठेवण्यात आलेत. तसंच उत्कृष्ट तबला वादक, हार्मोनियम वादक, खंजरी वादक आणि उत्कृष्ट गायक यांना देखील 1001 रुपयांचं पारितोषिक ठेवण्यात आले. विदर्भातील भजनप्रेमी आणि भजन मंडळींनी या स्पर्धेत जास्तीत जास्त सहभाग घेण्याचं आवाहन लाखांदूर तालुक्यातील गुरुदेव सेवा मंडळाचे अध्यक्ष रमेश भैया यांनी केलंय. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी प्रकाश नागतोडे यांनी. भंडारा जिल्ह्यातील लाखांदूर तालुक्यात येत असलेल्या कोच्ची दांडेगाव गट ग्रामपंचायतीत 2 शिपायांची नियुक्ती करण्यात आली. सतीश मेहंदळे आणि चक्रधर देसाई अशी या दोघांची नावं आहेत. या शिपायांना दररोज गावातील नागरिकांना नळाद्वारे पाणी सोडण्याचं काम देण्यात आले. मात्र मागील काही दिवसांपासून हे शिपाई पाणी वेळेवर सोडत नाहीत. कोची इथं बोरवेल असून बोरवेलचं पाणी हे पिण्यायोग्य नसल्यामुळे ग्रामस्थांना नळाच्याच पाण्यावर अवलंबून राहावं लागतं. मात्र येथील पाणी पुरवठा कर्मचारी हे वेळेवर नळाचं पाणी सोडत नसल्यामुळे ग्रामस्थांना पिण्याच्या पाण्यासाठी वणवण भटकंती करावी लागते. त्यामुळे रविवार दिनांक 9 नोव्हेंबर रोजी 100 ते 150 नागरिकांनी ग्रामपंचायतीत जाऊन आज तुम्ही पाणी का सोडलं नाही अशी विचारणा त्यांना केली. त्यावर त्या शिपायांनी आम्हाला रविवारी सुट्टी असते, आम्ही पाणी सोडणार नाही, आमची मर्जी, तुम्हाला जे करायचे ते करा अशा उद्धट भाषेत उत्तर दिलं. हे दोन्ही कर्मचारी रोज कर्तव्यावर असताना सुद्धा दारू पिऊन असतात असा आरोप नागरिकांनी केलाय. त्यामुळे अशा कामचुकार आणि व्यसनाधीन कर्मचाऱ्यांना तात्काळ निलंबित करण्याची मागणी ग्रामस्थांनी ग्रामपंचायतीला दिलेल्या निवेदनातून केली आहे. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी प्रकाश नागतोडे यांनी.
मी आहोत आता लाखांदूर तालुक्यातील कोच्ची या गावी आणि या गावामध्ये भयंकर अशी पाण्याची समस्या आहे आणि गावकऱ्यांना पाणी मिळत नसल्यामुळे गावकऱ्यांनी ग्रामपंचायतकडे तक्रार केलेली आहे. तर आपण जाणून घेऊया गावकऱ्यांचे मत. तर काय सांगाल तुम्ही, या कोच्ची गावामध्ये पाण्याची समस्या आणि पाणी मिळत नाही आहे, तर तुमची काय समस्या आहे सांगा.
पूर्वीच पाण्याची समस्या आपल्या गावी आहे. इथं या ग्रामपंचायतला 2 कर्मचारी म्हणजे चपराशी असूनही ते म्हणजे वेळेवर पाणी मिळत नसल्यामुळे गावकऱ्यांनी काल 9 तारखेला मुळीच दोन्ही चपराशांनी पाणी सोडलेलं नाही. त्याच्यामुळे गावकरी ग्रामपंचायतला जमा झाले. त्याच्यानंतर त्यांनी मग म्हटलं चपराशांना का पाणी का नाही सोडला बा? तर ते म्हणायला बसले आम्हाला शनिवार रविवार सुट्टी असते कायमची. मग कायमची सुट्टी असते, तू ग्रामपंचायतला कशाला आले? याच्यावर ते गावकऱ्यांसोबत बाचाबाच्या झाल्या. बाचाबाच्या झाल्यानंतर यांनी त्या दिवशी दोघेही पिऊन असल्यामुळे त्यांनी त्या टाकीचा व्हाल बंद नाही केला. तो टाकीमध्ये येणारा पाणी तो विनाकारण वेस्टेज वाया गेला, खालच्या नळाला पडला आणि वरच्या नळाला पडलेला नाही. म्हणजे गावकऱ्यांना एक गडूवर पाणीसुद्धा मिळालेलं नाही काल, अशी परिस्थिती. आज म्हणजे शेतीचे कामं आहेत, धान कापण्या चालू आहेत, बारे गुंडाई चालू आहे. बायांनी काय करावं? त्याच्यामुळे सगळं गावकरी हे संतापले आणि त्याच्यामुळे का नाही हा टोकाची भूमिका गावकऱ्यांनी घेतली.
निश्चितच कोच्ची या गावामध्ये गावकऱ्यांना पाणी मिळत नसून नळाद्वारे वेस्टेज पाणी हा वाया जात असतो. येथील चपराशांना विचारले असता गावकऱ्यांनी उद्धटपणाची वागणूक गावकऱ्यांसोबत चपराशांची आहे. तरी गावकऱ्यांनी चपराशांच्या निलंबनाची मागणी केलेली आहे. तरी वरिष्ठ प्रशासन याकडे काय कारवाई करते याकडे सर्व नागरिकांचे लक्ष लागलेले आहे. मी Prakash Nagtode, news Marathi 24x7, Bhandara.
सामाजिक कार्यकर्ते आणि अजित पवार सोशल फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष पंकज गोपाळ तंतरपाळे यांनी स्वखर्चातून लाखांदूर तालुक्यातील दहेगाव माइन्स येथील पंचशील बुद्ध विहाराच्या आवार भिंतीच्या बांधकामासाठी 3 लाख रुपयाचा निधी दिलाय. या बांधकामाचं भूमिपूजन दहेगावच्या सरपंच शैला डोंगरवार, तंटामुक्ती अध्यक्ष आनंदराव माकडे, पोलीस पाटील चोपरामजी डोंगरवार, अजित पवार सोशल मीडिया फाउंडेशनचे भंडारा जिल्हाध्यक्ष मुनेश्वर कांबळे यांच्या उपस्थितीत झालं. यावेळी दहेगाव येथील बौद्ध समाज बांधव आणि गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी प्रकाश नागतोडे यांनी. देगलूर शहरातील अंबिक ऑइल मिलच्या बाजूला असलेल्या देशी दारू दुकानात किरकोळ वादातून एका तरुणाची धारदार शस्त्रानं निर्घृण हत्या करण्यात आली. शेख निसार शेख बाबूमिया असं या मृत व्यक्तीचं नाव असून तो देगलूरच्या लाईन गल्ली इथला रहिवासी होता. या घटनेनं देगलूर शहर हादरून गेलं असून परिसरात तणावपूर्ण वातावरण निर्माण झालंय. विशेष म्हणजे या घटनेनंतर आरोपी शेख शादुल स्वतःहून पोलीस ठाण्यात हजर झाला आणि गुन्ह्याची कबुली दिली. त्यानंतर पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलं. मिळालेल्या माहितीनुसार देशी दारू दुकानात शेख निसार आणि शेख शादुल या दोघांमध्ये काही काळापासून सुरू असलेल्या जुन्या वादातून बाचाबाची झाली. दोघांमध्ये वाद चिघळल्यानं आरोपी शादुल यानं त्याच्याजवळील धारदार शस्त्रानं निसारच्या मानेवर प्रखर वार केला आणि त्यातच निसारचा जागीच मृत्यू झाला. या प्रकरणी गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असून पुढील तपास पोलीस करत आहेत. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी जयपाल दावणगिरकर यांनी.
याच्यात काय माहिती आहे सर?
आज सकाळी 9:30 ते 10च्या दरम्यान सराफा लाईन देगलूर येथे एक गुत्ता आहे दारूचा, देशी दारूचा. त्या देशी दारूच्या गुत्त्यावर शेख निसार बाबू मिया यांचा शेख शादुल शेख शरीफ यांनी मर्डर केलेला आहे. दोघांचंही वय पाहता मयताचं वय 30 आहे, मारणाऱ्याचं 45, 40 ते 45 वर्ष वय आहे. त्यामध्ये तत्कालीन वादाच्या कारणातून ह्या गोष्टी झालेल्या आहेत. याला कुठलाही पूर्व इतिहास नाही. ते जिथं प्यायला बसलेले होते तिथंच भांडणं झाल्यामुळं त्यातून झालेलं आहे. यामध्ये गुन्ह्यात वापरलेलं हत्यार आम्ही जप्त केलेलं आहे, आरोपी ताब्यात आहे. FSLची टीम येत आहे आणि लवकरात लवकर आम्ही चार्जशीट करून गुन्हा कोर्टात दाखल करत आहोत.
हदगाव तालुक्यातील निवघा या सर्कलमधून स्वराज्य संस्थेच्या जिल्हा परिषद सर्कलमधून सदस्यपदासाठी अक्षरा अमोल पाईकराव या इच्छुक उमेदवार आहेत. सध्या त्यांच्या नावाची चर्चा या भागामध्ये जोर पकडू लागले. एकनाथ शिंदे गटाचे निष्ठावंत कार्यकर्ते, सध्याचे निवघा ग्रामपंचायत सदस्य म्हणून कार्यरत असलेले सत्ताधारी आमदार बाबूराव पाटील यांचे निकटवर्तीय अमोल नारायण पाईकवार यांच्या त्या पत्नी आहेत. अमोल यांच्या निष्ठेमुळे आजपर्यंत निवघा सर्कलमधील बहुतांश खेड्यापाड्यामध्ये बरीच विकासाची कामं झाल्यात. हदगाव तालुक्यामध्ये निवघा भागातील लोकांमध्ये आपलं चांगलं कार्य करून त्यांच्या मनामध्ये एक चांगलं घर निर्माण केलंय. अमोल यांनी या भागात केलेल्या कार्यामुळे इथले मतदार नक्कीच त्यांची पत्नी अक्षरा यांना निवडणुकीमध्ये मदत करतील अशी आशा त्यांना वाटते. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी परिमल चिंचोलकर यांनी. उमरखेड शहराच्या भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आगामी नगर परिषद निवडणूक 2025च्या अनुषंगानं शहर कार्यकारिणी आणि आजी माजी कार्यकर्ता, बंधू बूथ प्रमुख आणि शक्ती केंद्र प्रमुख यांच्या संवाद बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. या बैठकीसाठी निरीक्षक म्हणून भाजप नेते माजी मंत्री अजय दुबे यांनी मार्गदर्शन केले. यावेळी भाजप यवतमाळ जिल्हा समन्वयक नितीन भुतडा, आमदार किसनराव वानखेडे, आमदार प्रकाश पाटील देवसरकर आणि मोठ्या संख्येनं भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते उपस्थित होते. शहर कार्यकारिणीतील सर्व पदाधिकारी, सर्व मोर्चा आणि प्रकोष्ठ सेलचे अध्यक्ष देखील उपस्थित होते. या नियोजन बैठकीत उमरखेड नगर परिषदेवर पुन्हा भाजपचा भगवा झेंडा फडकवण्याचा संकल्प करण्यात आला. सर्व पदाधिकाऱ्यांनी एकजुटीनं निर्धार केला. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी परिमल चिंचोलकर यांनी. नागपूरच्या Indian Institute of Information Technology अर्थात IIIT नागपूरचा पाचवा दीक्षांत समारंभ उत्साहात पार पडला. हा समारंभ मंगळवार दिनांक 11 नोव्हेंबर रोजी नागपूरच्या VNIT येथील सभागृहात पार पडला. या समारंभात एकूण 431 पदवी प्रदान करण्यात आल्या. यात बीटेक, पदव्युत्तर डिप्लोमा, एमटेक आणि PhDचा समावेश आहे. यावेळी IIIT नागपूरकडून गुणवंत विद्यार्थ्यांना सन्मानित करण्यासाठी 2 पुरस्कारही प्रदान करण्यात आले. इन्स्टिट्यूट एक्सलन्स अवॉर्ड आणि अवॉर्ड ऑफ मेरिट असे हे 2 पुरस्कार प्रदान केले गेले. प्रत्येक पुरस्कारामध्ये प्रमाणपत्रासह सुवर्ण पदकाचा समावेश होता.
IIIT Nagpur ही भारतातील माहिती तंत्रज्ञान क्षेत्रातील अग्रगण्य संस्थांपैकी एक संस्था आहे. ही संस्था भारत सरकारच्या शिक्षण मंत्रालयामार्फत सार्वजनिक खाजगी भागीदारी मॉडेल अंतर्गत स्थापन करण्यात आली. अल्पावधीतच IIIT नागपूरनं शैक्षणिक उत्कृष्टता, संशोधन आणि नवोन्मेष यांचे सशक्त केंद्र म्हणून उल्लेखनीय प्रगती साधली आहे. हा कार्यक्रम IIIT नागपूरच्या प्रवासातील एक महत्त्वाचा टप्पा असून भावी तंत्रज्ञ आणि नवोन्मेष घडवण्याच्या दिशेनं संस्थेच्या प्रयत्नांचं प्रतीक आहे. या पदवी प्रदान समारंभाला मुख्य अतिथी म्हणून अखिल भारतीय तांत्रिक शिक्षण परिषदेचे अध्यक्ष प्राध्यापक TG Sitaram उपस्थित होते. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी पंकज जोशी यांनी.
Okay sir.
Very good afternoon to all of you. I am very pleased to announce that IIIT Nagpur is conducting its fifth convocation on 11th November 2025 in the VNIT auditorium. And in this particular conference, our chief guest, Professor T.G. Sitaram, Chairman, All India Council for Technical Education, is delivering the convocation address, along with our Chairman, Board of Governors, Sri Deepak Gaitas. And in this particular conference, 431 degrees are to be awarded, including 205 BTech CSE, 224 ECE, PG Diploma 69, MTech 25, and PhD 8. And this is the, you can say, just brief about the convocation.
नागपूरमधील गायनेकॉन संस्थेच्या 25व्या रौप्य महोत्सवानिमित्त माहिती देण्यासाठी नागपूरच्या अंबाझरी रोड इथल्या IMA house इथं Patrakar Parishad घेण्यात आली. नागपूर प्रसूती आणि स्त्रीरोग संघटनेचे अध्यक्षा डॉक्टर अलका कुमार आणि डॉक्टर सुवर्णा जोशी यांच्या उपस्थितीत ही Patrakar Parishad पार पडली. येत्या 15 आणि 16 नोव्हेंबर रोजी रामदासपेठ इथल्या हॉटेल सेंटर पॉईंटमध्ये गायनेकॉन संस्थेचा रौप्य महोत्सव सोहळा होणार आहे, अशी माहिती पत्रकार परिषदेत देण्यात आली. ही परिषद शैक्षणिक उत्कृष्टता, सहकार्य आणि तांत्रिक नवउपक्रमाद्वारे महिलांचे आरोग्य सुधारण्यासाठी सोसायटीची वचनबद्धता प्रतिबिंबित करते, असं त्यांनी सांगितलंय. जीवन वाचवणारी नवोपक्रम, महिलांचं आरोग्य सक्षम करणं या विषयावर या महोत्सवात व्याख्यान होणार आहे. यावेळी विविध विषयांवर व्याख्यान आणि गटचर्चा होणार आहे. या महोत्सवात विख्यात प्राध्यापक यांसह आघाडीचे राष्ट्रीय तज्ज्ञ doctor Madhuri Patel, doctor T Radhika Gauri, doctor Anjana Chavan आणि भारतातील अनेक वरिष्ठ चिकित्सक उपस्थित राहणार आहेत. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी पंकज जोशी यांनी.
जो IMA के प्रेसिडेंट है. गेस्ट ऑफ ऑनर है डॉक्टर विष्णु मनोहर जी, जो सेलिब्रिटी है, और जजेस है जो डॉक्टर कविता गुप्ता, डॉक्टर गिरजा सोनी और डॉक्टर शेफाली कुमार और डॉक्टर कांचन सोरटे। तो इससे हमारी शुरुआत होगी। फिर 15 तारीख का जो प्रोग्राम है हमारा वो है कॉल्पोस्कोपी पे। Colposcopy workshop with AI technology हमने किया है। इसमें कॉल्पोस्कोपी AI technology ही क्यों? क्योंकि आपने देखा है कि अभी हमारे यहाँ जो स्क्रीनिंग रेट है, जो 15 पैप स्मीयर और HPV testing होती है सर्विकल कैंसर के डायग्नोसिस के लिए, तो वो स्क्रीनिंग रेट जो है वो 15 से 5 से 15 ही है। तो उसका ये AI technology के द्वारा क्या होगा कि जो पेरीफेरी में डॉक्टर्स है, रूरल में है, जहाँ पे गायनेकोलॉजिस्ट नहीं रहते हैं जो, तो वहाँ पे ये AI technology के द्वारा जो हमारे मेडिकल ऑफिसर बहुत ज़्यादा ट्रेन नहीं है, वो इसके डिजिटलाइजेशन के कारण डायग्नोस कर सके, एक स्पेसिफिक और सेंसिटिव डायग्नोसिस मिलेगा। और दूर बैठे हुए गायनेकोलॉजिस्ट को वो भेज दिया तो वो रिपोर्ट बराबर आएगी और उससे क्या हो जाएगा कि हमारी स्क्रीनिंग रेट वो बढ़ जाएगी। तो ये एक WHO का ये है जो 90 70 90 यानी 90% महिलाओं का इम्यूनाइजेशन यानी लसीकरण होना चाहिए HPV vaccine से। दूसरा 70% महिलाओं का ये स्क्रीनिंग होना चाहिए पैप स्मीयर और HPV और कॉल्पो टेस्ट के जो पॉजिटिव रिपोर्ट्स आते हैं उनकी कॉल्पोस्कोपी की जाती है। तो ये एक्यूरेट डायग्नोसिस होना चाहिए कैंसर का, इसके लिए AI technology digitalisation अभी आया है और इसके बहुत सारे फायदे हैं हमारे महिलाओं की ये कैंसर के डिटेक्शन में। फिर तीसरा है 90% लोगों का जब डायग्नोसिस होएगा, एक्यूरेट डायग्नोसिस होएगा, तो जो कैंसर से बाधित है, जैसे स्टेज 1, स्टेज 2, स्टेज 3, जो भी एक्यूरेट डायग्नोसिस है उनकी ट्रीटमेंट भी होना चाहिए। तो ये हमारे नेशनल प्रोग्राम में, तो हमारे सारे डॉक्टर्स को इससे हमें प्रशिक्षण देना चाहिए, इसलिए ये वर्कशॉप का आयोजन किया है। दूसरा एक वर्कशॉप है हैंड्स ऑन टिश्यूज, वो भी उसी दिन होने वाला है, जो कि हमारे जो नए डॉक्टर्स जैसे पोस्ट ग्रेजुएट्स निकलते हैं और नए डॉक्टर्स जो पास होके निकलते हैं, उन्हें बहुत इस पर काम करने को नहीं मिलता है, क्योंकि आज डॉक्टर्स की रेसिडेंट्स की संख्या बढ़ गई है हॉस्पिटल में और बहुत इनको कम इसमें प्रशिक्षण मिलता है। तो उनके लिए भी एक हैंड्स ऑन टिश्यूज वर्कशॉप, जिसमें पेरिनियल बॉवेल यानी उसके ऊपर वो प्रशिक्षित किया जाएगा। इसके ऊपर भी यानी एक तज्ञ लोग रहेंगे जो उनको सिखाएंगे। और शाम को हमने और एक इसकी एक ये है कि हमने ट्यूमर बोर्ड भी रखा है, जिसमें सारे जो पैथोलॉजिस्ट है, हेमेटोलॉजिस्ट है, ऑन्को सर्जन्स है, ऑन्कोलॉजिस्ट है, ये वो बोर्ड में बैठेंगे और कैंसर की केसेस जो है, ओवरियन कैंसर, एंडोमेट्रियल कैंसर, इसके बारे में डिस्कशन होगा और उसके वो तज्ञ लोग अपने उसके ऊपर राय देंगे और किस तरह उस यानी पेशेंट का बराबर सही डायग्नोसिस हुआ क्या, सही ट्रीटमेंट हुई क्या, उसके ऊपर वो डिस्कशन रहेगी। पहली बार हो रहा है NOGS के कॉन्फ्रेंस। इसका हमारा उद्देश्य यही है कि हमारे डॉक्टर्स को प्रशिक्षित किया जाना चाहिए, उनका नॉलेज बढ़ाना चाहिए, नई नई तकनीकें क्या आई है हमारे फील्ड में उससे अवगत करना चाहिए। यही हमारा उद्देश्य है इस कॉन्फ्रेंस का।
कब कब है ये? 15 और 16 को.
15 तारीख का ये वर्कशॉप का है और शाम को हमारा एक इनॉग्रेशन है जिसमें हम डॉक्टर विंकू रिघवानी ये चीफ गेस्ट है, डॉक्टर माधुरी पटेल जो हमारी फॉक्सी की प्रेसिडेंट इलेक्ट है वो मुंबई से आ रही है, वो गेस्ट ऑफ ऑनर रहेगी। और इसमें हम हमारे जो बहुत ही सीनियर मोस्ट गायनेकोलॉजिस्ट है जो 83 इयर्स की है, जिनका योगदान नागपुर ऑफिस गायनेक सोसाइटी को काफ़ी दिया है उन्होंने अपने जितने भी जीवन काल में आज भी दे ही रही है, डॉक्टर रेखा भैया पर उनको लाइफ टाइम अचीवमेंट अवार्ड से नवाजा जाएगा।
ओबीसी चळवळ संपवण्याचा प्रयत्न होत असून माझ्या घरी ओबीसीची बैठक झाली तेव्हापासून भाजप पदाधिकाऱ्यांनी बाबतीत गैरसमज करून घेतलेला आहे. मी ओबीसीचा कार्यकर्ता असून ओबीसीसाठीच काम करेन. माझ्यावर येणाऱ्या दबावाला मी घाबरत नाही. ओबीसीचंच कार्य करण्याकरता मी भारतीय जनता पक्षाचा आणि पदाचा राजीनामा देत असल्याची माहिती माजी ओबीसी सेल जिल्हा भाजप उपाध्यक्ष गोविंद गोपनपल्ले यांनी Patrakar Parishad ेत केली आहे. भारतीय जनता पार्टी ही लोकशाहीच्या मूल्यांवर आधारित आहे, परंतु नांदेड जिल्ह्यातील नेते भाजपमध्ये प्रवेश करून पक्षातील लोकशाहीची पूर्णपणे पायमल्ली करतायत. जुने निष्ठावंत कार्यकर्त्यांना विश्वासात न घेता स्वतःच्याच विचारसरणीतून निर्णय घेत काँग्रेस पक्षातून आलेल्या कार्यकर्त्यांची चमकेगिरी दिसत आहे. नांदेड जिल्ह्याच्या नावानं प्रवेश करणाऱ्या माननीय अशोक चव्हाण या नेत्याला आवर घाला, अन्यथा आपल्या पक्षाचा नांदेड जिल्ह्यातून विमोड झाल्याशिवाय राहणार नाही, असंही ते म्हणाले. मुदखेड नगर परिषदेची निवडणूक रणधुमाळी चालू असतानाच भाजपच्या कार्यकर्त्याचा राजीनामा म्हणजे भाजपलाही खिंडार पडण्याची शक्यता आहे. येणाऱ्या निवडणुकीत गोविंद गोपनपल्ले यांनी त्यांच्या वॉर्डातील लोकांना विश्वासात घेऊनच हे निवडणूक लढवणार असल्याचं गोपनपल्ले यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलंय. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी शेख जब्बार यांनी.
आज माझ्या एका छोट्याशा शॉर्ट फोनवर, शॉर्ट नोटीसवर, छोट्याशा मेसेजवर आपण सगळेजण उपलब्ध झालात, त्याबद्दल सर्वात प्रथम मी आपल्या पत्रकार बांधवाचं आभार मानतो आणि धन्यवाद देतो. आज मी मुदखेड शहराचा एक भाजपाचा कार्यकर्ता म्हणून मी काम करत होतो, पण आज मी असा निर्णय घेतला, या मनस्थितीत आलेला आहे की मी आज भारतीय जनता पार्टीला रामराम ठोकत आहे. मी भारतीय जनता पार्टीचा आज राजीनामा दिलेला आहे. प्रदेशाध्यक्ष, जिल्हाध्यक्ष, तालुका अध्यक्ष, शहराध्यक्ष, जेवढे पक्षाचे अध्यक्ष असतात तेवढ्याकडे मी राजीनामा पाठवलेला आहे आणि मी भारतीय जनता पार्टीला रामराम केलेला आहे. दुसरा विषय आहे, भारतीय जनता पार्टी सोडण्याच्या मागचे एक कारण सांगतो छोटंसं तुम्हाला, की मला ओबीसी संघटनेचं काम करण्यापासून रोख लावल्यामुळं मी भारतीय जनता पार्टी सोडत आहे. मी मला तिकीट देत नाही म्हणून सोडत नाही, मला तिकीट देतात का देत नाहीत मलाही माहीत. तर आज या पत्रकार परिषदेला आपण सर्वांनी हजेरी लावली आणि माझं जे काही मत आहे तो मी जनतेपर्यंत तुमच्या माध्यमातून पोहोचवसाल अशी अपेक्षा करतो. आणि आता तुम्ही मला प्रश्न विचारला काही हरकत नाही असं समजून तर प्रश्नावलीला सुरुवात करा.
पेण तालुका स्टोन क्रेशर वेलफेअर असोसिएशनचे अध्यक्ष अशोक पुंडलिक भगत यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून टाटा एसी घंटागाडीचं लोकार्पण स्टोन क्रेशर वेलफेअर असोसिएशनचे सेक्रेटरी शशिकांत पुंडलिक भगत यांच्या हस्ते करण्यात आलं. खारपाडा खरोशी हद्दीतील सर्व स्टोन क्रेशर मालक चालक यांच्या विशेष सहभाग आणि सहकार्यानं ग्रुप ग्रामपंचायत दुष्मी खारपाडा आवारामध्ये मंगळवारी हा लोकार्पण सोहळा संपन्न झाला. स्टोन क्रेशर वेलफेअर असोसिएशनचे सेक्रेटरी शशिकांत पुंडलिक भगत यांच्याकडून सरपंच नेत्रा महेंद्र घरत यांना गाडीची चावी देऊन गाडीचा ताबा ग्रामपंचायतीकडे देण्यात आला. यावेळी सरपंच नेत्रा महेंद्र घरत यांनी पेण तालुका स्टोन क्रेशर असोसिएशननं ग्रामपंचायतीची अडचण समजावून घेऊन ग्रामपंचायतकरिता घंटागाडी दिल्याबद्दल पेण तालुका स्टोन क्रेशर वेलफेअर असोसिएशन अध्यक्ष अशोक भगत आणि सर्व स्टोन क्रेशर मालक चालक यांचे आभार व्यक्त करून धन्यवाद देण्यात आले. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी किरण बांधणकर यांनी. या बातमीसोबतच Batami Maharastrachi मध्ये आता इथेच थांबतोय. अशाच महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बातम्यांसाठी पाहत रहा News Marathi 24x7. नवा भारत नवा विचार.